प्लेटमध्ये दोन चमचे रवा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर दोन चमचे बेसनचा वापर करते. कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी मी दोन कच्चे केळी घेतलेले आहेत, त्याच्या वरचा भाग काढायचे, त्याचे वरचे साल काढायच्यात आणि अशा प्रकारे मधून चिरून घेऊन एकदम पातळ असे काप करून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा. तर अशा प्रकारे एकदम पातळ असे काप मी इथं सर्व चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर चवीपुरतं लाल तिखट, हळद, मीठ टाकायचे, सर्व याला लावून घ्यायचंय. तर या ठिकाणी जे आपण पीठ बनवून घेतलंय त्याच्यामध्ये हे सर्व लावून घ्यायचंय. तेल ठेवायचंय, तेल चांगलं कडकडीत गरम करायचंय. गॅस लो फ्लेमवरती ठेवून हे एक दोन ते तीन मिनिटं तळून घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्याचा कलर चेंज होत नाही. तर अशा प्रकारे तळून घेतलंय. त्याच्यानंतर वरून अजून एकदा थोडंसं मीठ, थोडं लाल तिखट टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले केळीचे वेफर्स तयार आहे. एक.